सुंदर अशी झाडे या चाकरवाडीच्या शाळेमध्ये, हिरवागार अशा प्रकारचा सुसज्ज असा परिसर आणि क्रीडांगणामध्ये विद्यार्थी आनंद घेताना आपण पाहत आहात. आनंददायी शिक्षण पद्धती यालाच म्हणतात, जॉयफुल लर्निंग. सुंदर अशा प्रकारचे प्रवेशद्वार आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाकरवाडी, केंद्र येळंबघाट, तालुका जिल्हा बीड येथील पाहत आहात. सुंदर अशा प्रकारचे हिरवेगार चिंचेचे झाड आणि हसणारी बागडणारी या शाळेतील हुशार अशा प्रकारची मुले. शाळेत मजा वाटते ना तुम्हाला शिकायला? शाळा आवडते का नाही? अजून काय काय आवडतं शाळेमध्ये? झाडे. अजून? वर्ग, शिक्षक. वा वा, चालेल चालेल. बघा, ही हसणारी बागडणारी मुले शाळेतील बघितले की तुम्हाला लक्षात येईल की आपल्या ज्या महाराष्ट्रातील ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या खरंच खूप छान आहेत. गावाशी आणि मातीशी समरस होणारी ही मुले शिकून पुढं अधिकारी बनू शकतात. तुला काय बनायचं मोठेपणी?
कलेक्टर.
कलेक्टर. आणि तुला?
मला बी कलेक्टर.
कलेक्टरच, सगळे कलेक्टर काय? तुला?
इंजिनियर.
इंजिनियर. वा वा वा, टाळ्या वाजवा. तुला काय बनायचंय?
कलेक्टर.
कलेक्टर. तुला?
पोलीस.
पोलीस. हां, तुला?
पोलीस.
तुला?
कलेक्टर.
कलेक्टर. तुला?
आर्मी.
आर्मी. कितवीला आहे तू?
दुसरी.
दुसरीच आर्मी बघा ह्यो. हां, तुला?
पोलीस.
पोलीस. हां, तुला?
आर्मी.
आर्मी. तुला? आर्मी. तुला?
पोलीस.
पोलीस. तुला?
आर्मी.
तुला? पोलीस. डॉक्टर कुणाला बनायचं नाही का? डॉक्टर नाही बनायचं कुणालाच? नाही का? वकील?
न्यायाधीश.
न्यायाधीश बनायचं का नाही? बनायचं आहे ना?
मला पोलीस.
तुला पोलीस. हं? काय बनायचं आहे? पोलीस. आझादी का अमृत महोत्सव. सुंदर अशा प्रकारची झाडे इथे, नारळाचं झाड बघत आहात आपण.
सुंदर अशा प्रकारचं झाड हे या चाकरवाडीच्या शाळेच्या परिसरामध्ये त्या वडाच्या पारंब्या विस्तीर्ण अशा प्रकारचं हे झाड आहे. संपूर्ण वनराई या चाकरवाडी शाळेच्या परिसरामध्ये आपण बघू शकतात. ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते जसा लळा माऊली बाळा. बघा, ह्या शाळेच्या भोवती सुंदर अशी झाडे आहेत आणि यामुळे मुलांना शिकण्यास एक नवी उमेद मिळते. बघू शकता आपण शाळेच्या भोवतीची झाडे. चाकरवाडीची ही जी शाळा आहे ती चोहोबाजूने दाखवण्याचा प्रयत्न करण्याचे कारण म्हणजे या शाळेच्या भोवती सुंदर अशा प्रकारची झाडे ही चोहोबाजूने आहेत. आणि या शाळा बघून कोकणातील शाळांचीच आठवण. चाकरवाडी या शाळेच्या जवळच प्रसिद्ध ऐतिहासिक अशा प्रकारचं हे माऊलीचं मंदिर आपण जवळ पाहत आहात. आणि ही जी वनराई आहे ही आपण बघू शकतात. चोहोबाजूनी विस्तीर्ण अशा प्रकारची झाडे आहेत. बघा, हे झाड आपण बघू शकतात. आकाशाला गगनाला भिडलेलं हे झाड आहे. हे सुंदर अशा प्रकारचं झाड. करंजीचं देखील आपण झाड बघतात. बोरीचं झाड आहे इथे. चोहोबाजूंनी झाडेच झाडे. या झाडामुळं शाळा दिसत नाही, म्हणजे हिरवी चादर या शाळेभोवती पसरलेली आहे निसर्गाची. याचं निश्चितच श्रेय हे विद्यार्थी, पालक आणि संपूर्ण गावकरी यांना जातं.
ही झाडे ही कोकणातील नाही तर ही मराठवाड्यातील, बीड जिल्ह्यातील आणि बीड तालुक्यातील ही जी शाळा आहे, या शाळेभोवतीची ही सुंदर अशा प्रकारची झाडे आहेत. आपण बघू शकतात. सुंदर अशा प्रकारचं पोपटी रंगाचं हे बांबूचं बेट या शाळेच्या परिसरामध्ये, मैदानामध्ये आपण बघू शकतात. आणि ही हसणारी, बागडणारी, शिकणारी मुले या शाळेमध्ये. आत्ताच आपण बाहेरून बघितलेली ही चाकरवाडीची शाळा आतून अशा प्रकारे आपणास दिसते. आज थोडंसं ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे थोडंसं व्हिडिओ थोडासा अस्पष्ट आहे, तरी पण आपण बघू शकतात. या शाळेमधील आपण जी बाहेर जी झाडे बघितलेली आहेत आणि इथं थोडंसं भाजीपालाही त्यांनी केलेला आहे शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी. आपण बघू शकतात, ही मिरचीची रोपे त्यांनी नुकतीच लावलेली आहेत. हे चिंचेचं सुंदर अशा प्रकारचं झाड, फुलांचीही झाडे आहे या परिसरामध्ये शाळेच्या. हे झाड बघून कुठेतरी कोकणाची आठवण येते. जुने चित्रपटातील जी गाणी असतात, या गाण्याची आठवण हे बांबूच्या बेटाचे जे झाड आहे ते बघून आपणास येते. निश्चितपणे सर्व शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी जोपासलेली ही झाडे आहेत. बघा, विद्यार्थ्यांना येण्यासाठी या शाळेमध्ये असं आकर्षक अशा प्रकारचा हा रस्ता बनवलेला आहे. याच्यातून विद्यार्थी आपल्या वर्गामध्ये प्रवेश करतात आणि मुलांना खेळण्यासाठी विविध प्रकारचे जे खेळ असतात ते खेळ खेळण्यासाठी त्यांना असं मोकळं मैदान भरपूर आहे. इथे संरक्षक भिंत पण तुम्ही शाळेमध्ये बघू शकतात आणि विद्यार्थी खेळण्याचा मनमुराद अशा प्रकारचा आनंद ते घेत आहेत. संपूर्ण शालेय परिसरामध्ये जो कचरा होतो तो कचरा टाकण्यासाठी ते या शाळेमध्ये सुंदर अशा प्रकारची कचराकुंडी देखील आहे.
कोणत्याही बाजूने बघा, ही जी चाकरवाडीची शाळा आहे ती आपल्याला निसर्गरम्य आणि आनंददायी शाळा आपण जी म्हणतो ती आनंददायी शाळा आपण अशा प्रकारचीच असते. हे शाळेचं मुख्य प्रवेशद्वार आहे. चाकरवाडीच्या या शालेय परिसरामध्ये जी चिंच आहे, या चिंचेच्या झाडाला फळ आलेलं आहे नुकतंच, आपण बघू शकतात. भिंतीवरील सुंदर अशा प्रकारची रंगरंगोटी देखील या शाळेमध्ये केलेली आहे. नुकतंच उन्हाचं कवडसं पडलेलं आहे आणि या उन्हाच्या कवडशामध्ये सुंदर अशा प्रकारची हिरवीगार झाडे आपण या शालेय परिसरामध्ये पाहत आहात. सुंदर अशा प्रकारचं गुलाबाचं फूल इथे उमललेलं आपण या चाकरवाडीच्या शाळेमध्ये बघत आहात. झाडे लावा झाडे जगवा हे याच्यासाठीच म्हणतात की वृक्ष हेच खरे मित्र असतात. ते आपल्याला भरपूर ऑक्सिजन देतात आणि निसर्गाचं जतन आणि संवर्धन आपण केलं पाहिजे.